प्रियाच्या खऱ्या बहिणींचं आगमन! अरे बाप रे, नवीन वळण मालिकेत! तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत एक जबरदस्त वळण. भाऊबीज साजरी करण्यासाठी सगळं कुटुंब हॉलमध्ये एकत्र आलंय. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सुरू आहेत. तेवढ्यात तीन अनोळखी मुली आत येतात आणि ओरडतात, "ए बबली!" हे ऐकताच सगळ्यांचे चेहरे थबकतात. कल्पनाताई विचारतात, "तुम्ही कोण?" त्यावर मैनावती हसत म्हणते, "या माझ्या तीन पोरी." पण धक्का बसतो जेव्हा त्या मुली म्हणतात, "बबली कोण आहे?" तेवढ्यात कुणीतरी बोट दाखवत म्हणतं, "हीच बघा समोर बसलेली." आणि त्या सगळ्या धावत जाऊन प्रियाला मिठी मारतात. पण प्रियाला मात्र हे आवडत नाही आणि तिला लईच त्रास होतो. हे पाहून सगळं कुटुंब अवाक होतं. आता मंडळी, पुढे काय होणार? प्रियाच त्यांची खरी बहीण आहे हे कळेल का त्यांना, की पुन्हा सुरू होईल घरात नवं नाटक? खाली कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुढील भाग सर्वात आधी पाहण्यासाठी.